नमस्कार मंडळी गुजरात रांधक मे तरू स्वागत आहे आज आपण बनाडसो पुरयो पुरे हा पदार्थ पदार्थचे की ते म्हणजे एखादं आपण त्या काही वशी काही शुभ वशी किंवा आपण त्या कोणी स्पेशल पुरणासुद्धा जमानावता वशे तरीसुद्धा आपण पेलो प्रेफरन्स आहे ते म्हणजे पुरे बनाडसो खूप लोकने वाटत की पुरे हा एकदम किचकट किंवा खूप म्हणजे कठीण पदार्थ आहे पण

व्हिडिओने सुरुवात करू या पुरण बनावन करता एक वाटकी चना दाळली ने आपण हवडा बेतून पाणी ती स्वच्छ लेसू हवडा पण कुकर में अडी पौणा तन ग्लास पाणी लाईलेसो पानी ने जे छे ते आपण उकळा देसू तिना मी एक चमचो आपण या घी लाखी घी किंवा तेल तमे काय पण लाखी शकत हावडा अर्धन आपण उकळी रे तिना मी हवडा आपण धुली जे चना डाळे ते लाखी लेसू दाणे व्यवस्थित मिक्स कर देसू आणि डाळ पे उच्चाती जे फेस आवज तिने आपण काढी लिवानु पुरेने खावानंतर ती खूप लोकने जे गॅस वगैरे सुद्धा थतो नये म्हणून जे फेस आहे ते पुरो आपण काढिलेसू आणि याच्यानंतर आणि एवढा तन तो चार शिट्ट्यो करीने आपण लेसू डाळ आपली चढिरे त्या सुद्धा आपण गोळणे या बारीक करलेसू चाकुती पद्धती जे आपण गोळ करत ते, ते पुरणय जल्दी पगळी जाईल आणि गोळ येवाने त्या शक्यतो एवढ्या पद्धती जे सेंद्रिय गोळ हवेत ते थोडंसं डार्क कलर नवं ते जे आपण लेवा नये ती म्हणजे पुर जे ते स्वाद बी सारो आणि कलर बी सारो हवंच करता एक प्रमाणे ते म्हणजे जेथली आपण चना डाळ लिहिली आहे तिथलोच आपण गोळ लिवानोय पण आपण डाळ चढावानंतर थोडीशी जे डाळ आहे ते आपण पुरण रशीने करता काढले म्हणून होट किंवा थोडसू कमी गोळ लायलोय जर तुम्ही नुसतं पुर करता जर डाळ लिता वस जेटली चणा दाळे तेटलच जे गोळ लिहो तर आपण जे पुरण आहे ते परफेक्ट था दाळ आपली या चढी गेली आहे तिने आपण जे पाणी ते नीतार लईल आणि जे पाणी ते आपण रशनी करता वापरसू हवळा जे पाणी ते बाजू मी काढलेसो आणि दाळने हवडा आपण या पद्धती चाळणी मे चाळीस गरम आहे त्यासाठी चमचाती ती करसो नंतर थंडू थे थोडसू हाते ते आपण आज जे चाळी चाळलेसू आपनी आदार तयार થઈ જેલીએ आवडा पण पूरण ने ससडाय लेसू आवडा पण ઇનામે ગોળા કેલેલું હે અને आवडा ગોળને આપણ આ દાણમાં पगळાય લેસુ पूरण ने आवडा આપણ એકસરકુ આલાવાનું હે જેને કરણે આપને જે દાळे ते હેટ્યા બુંદાને લાગનારી ને पूરણ કરાંક કરતા शकते થોડસુ જાડા બુંદાનું જે બાંડુયે તેદ લેવાનું હે કડાઈ લેલી તો કડાઈ મે એકદમ મસ્ત આપને હલાવને સુપ પૂજાજ

तुम्ही देखी शकच की आपनो हे जे पुरण आहे ते हवड्या थोडं कोडू थवा लागी जेलू या पद्धती ते थोडं पा आजूबाजू दाळा गेली आहे तिने पण आपण में मिक्स एक करसारखं हलवतो रेहाणू आणि हवडा तुम्ही देखी के या पद्धती जे तैचो आहे ते हुभो करानो जर ते हिटा तैचो नाही पडे तर समजी जेवा की आपनो पुरण आहे एकदम परफेक्ट थई आहे बिसरी ओळखण ते म्हणजे या पद्धती थोडंसं जे गोळ आहे ते आपण काढी वानो आहे आणि तिने हात पे या पद्धती गोळ करानो आहे जर परफेक्ट गोळो होतो हे आणि ते आपण हातने चिटकतो पण नाही हा तरी पण समजे जेवा आपण पुरण हे ते एकदम मस्त थेल थोडंसं कोमटकर देखावून आणि तरीच पण ते गोळं करेखा गोळं होतो होते तर समजा आपण पूरण थेल हावडा आपण पूरणने थोडंसं कडमे एवढ्या पद्धती पसराई देशु आणि तिने थंडू कराने मूकी देशु पण आपण थोडंसं चणी वगैरे झाकशसू ते आपण जे पुरण ते जल्दी थंडू थे पुरण आपण थंडू थे त्यातले आपण जे कणक आहे ते बांधी लसू तिने करता आपण आवडा या गहू लोट लाईलो आहे तिने आम्ही आपण थोडंसं मिठू लाखी देसू आणि तिने आम्ही बेचार चार पळ तेल मोंदाईलेसू आणि हावडा आपण कणक बांधी पुरे पुरेकरण कमीत कमी बे तास पहिले आपण जे कणक बांधी मुखी दिली तर ते कणक जे ते मस्त मोरायचं आणि आपले पुरे वनाने पण एकदम सोपे जा पुरीने जे कणक आहे ते खूप घट्ट पण नाही किंवा खूप आपण पाणी पण नाही एकदम मध्यम आपण कणक बनवानीये मध्यम पेक्षा थोडीशी ढिली रे तरी चालच हावडा कणक पे आपण झाकीने तिने मोरावा दिसू पुरण आपण या थंडू थेलू आहे तिने हाते ते आपण थोडस मसळी लेसू आणि तिने गोळा मुकी देसू आपणा पूरण जे गोळा आहे ते बठ्ठा बनावायचे गोळा बनावा ते सुद्धाच कुरो आहे ते एक एकसरखे बनावाज कमी जास्त पूरण नाही थंड हवडं आपली कणक आपण मसळी लयली वय थोडंसं तेल लाखीने आपण ने व एकदा मसळी लसू हवडा आपण पुरण तयार गेलो आहे कणक पण मसळीने तयार जेली आहे हावड़ा आपण पुरिओ हो वणी लसू आणि पुरे बनवन त्या आपण जे एकदम परफेक्ट पुरी केच की के जे तिने पुरण जास्त आणि कणक कमी वशे ते पुरे खावानेसुद्धा स्वाद हावडा आपण एकदम छोटंसं जे गोळं लयलो आहे तिने लो थोडंसं लोट लगाडीने थोडंसं वणी लायलो आहे तिने मी आवडा आपण पुरणं गोळं मुकी लिवानो आणि तिने बेव ती वचमे दाबानू ये आणि होती आपले जे कणक आहे ते कणकने उंच्या लावानी या पद्धती आपण दाबीने पुरण भरले वानु वो एकदम जो एकदम बागेबागे -बागे स्टेप देखा वचमे जे थोडीशी पोकळी येते ना मी सुद्धा आपण याची ने व्यवस्थित दाबी असू म्हणजे वचमे थोडीशी हवा वगैरे नाही जोये कारण ती जे आपण न दाबता जे पुरणेमज बंद करले तो जे आवरण येते तर वचमे हवा राही आणि फे वनां ते जे पुरे ते फुटी जाय म्हणून एकदम दाबीने आपण पुरणने भरले आणि वय जे उरेले जे कणक आहे ते सुद्धा आपण काढले असू तर तुम्ही शकत की कणक केटली कमी आणि पुरण आपण जास्त आहे फर्स्ट टाईम बनाडता वर्ष थोडीफार कणक जास्त रही तरी चालच प्रॅक्टिस ते आपले जे पुरे ते बनी जाईल हावडाईने लोट लगाडणे आपण नाही बनणार या पद्धती हाती ती थोडं सुतीने पूरणने पसराई वाणूये म्हणजे आपण जे पुरण ते पुर कोपरा सुधी आपण पसरी जाय एकदम हलका ते आपणे आपण जे पुरीने थोडंसं वणी ये लोट लगाडीने पसराई लेसू आणि हावडा आपण यलंती पुरीने वणी लवानु पुरेवनान त्या किर कॅरीबी आपण कोरोती वनवान सुरुवात करानी पुरीने वचमेती जे वनी तो ते पुरे फुटी शकत कोपरा ती वनतू आवानु आणि पुरेवणान त्या आपणे बेऊ साईड ती बनाने म्हणजे बे साईडना जे, जे पोळे ते एक सरका बारीक ताज आणि आपले पुरीने एटू बारीक बनवून आहे की वचमेन जे पूरने ते आपण आरपार पार देखावं जो आहे पद्धती आपण पुरीने बारीक वणी लवानी आणि पुरीय शेकान करता फक्त पेली जे पुरी आहे ते आपण हिटा तवाने चिटकी शकज म्हणून थोडंसं घी किंवा तेल फक्त पेली पुरीने आपण लगाडा आहे आणि पुरीने आपण आवडं या शेकी लसू ते की शके पुरी ते मस्त फुगी रही पण थोडीशी ते तैचा ती थोडीशी फुटी गेली आहे म्हणून ती हवा थोडीशी लीक लिक थेती या पद्धती आपण पेल्ली पुरी आहे ते तयार थे जेली आहे एवज आपण बट्टे पुरे आहे ते वणी लेसू पुरी आई वस्तू हो आहे की ते प्रॅक्टिस तीच आपणे आवज कारण ही उथणारूच नाही की एकदम पेल्यांदाच आपण पुरे हो करण लि देव आणि ते एकदम परफेक्ट बण्यो हो, वन का बी आई गोण एकदम मस्त फुगेर ही उथणारूच हो, नाही आपण जेटली जास्त प्रॅक्टिस करता तेम तेम आपण पुरे हो बनते जायचे पुरण बनावानू पूर्य बनावने जितल्यों आपने मत वने वाटत तेटलूज पुरे बनानंतर ते आपण जे मुकत ते प्रोसेससुद्धा खूप महत्त्व कारण खूपदा सुताच की आपण पुरे बनायलेच आणि एक पुरी थे की आपण लगेच पटकरीने तिने कटको झाकता जाय एक एक, एक पुरी बनाई की लगेच तिने कटको झाकता जाय तिने दिवस होताच की आपण जे पुरे ते एकमेकने बट्टी चिटकी जाय आणि पण नंतर ती जर आपण जममाणे तर ते पुरे एकमेकने चिटकीने बट्टू पुरण आणि ते जे ते बटू तुटेल निघत पुरे थई जाय म्हणून तिने करता सिम्पल सुकरांनो की एक पुरी आपण थे की आपण तिने चाणी पे आणि जेव्हा आपण तवा परती काढलेली तिथली सरज पुरी आपण चाणी पे मुखानी आणि नंतर ती तिणापे बिसरी पुरी मुखानी आणि आपण बट्टे पुरे बनावाय गो की नंतर ती जर आपण तिना पे घी लगाडा हशी तर पुरी पे घी लगाडीने अर्धा अर्धे वाळीने आपण पुरेने जर मुख्य तो आपण केटले बी सो पूरे बी मुखे तरी सुद्धा ते एकदम परफेक्ट नाही करण आपण पूरे चिटकावू नये काही नाही आणि जम वखान ते सुद्धा एकदम जेवी आपण तवापरने पुरी तेवीच ते थाळी थाळीमे जे तीन चुरो थणार आज जो बट टिप्स वापरे तर पुरे ते एकदम परफेक्ट थना जे एव पद्धती आपले जे परफेक्ट पुरे ते बनिने तयार थेल पूरेने तुम्ही उकळेल दूधने जोडे खाव खीर जोडे खाव किंवा रसनी जोडे खाऊ साडीपण जोडे नु कॉम्बिनेशन एकदम भारी ज लागत रेसिपी गमिवस तर रेसिपीने लाईक करजो शेअर जो, जो तमा फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि एवज आपण पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजर गुजरंधकने सबस्क्राईब करू आणि वय तमने केवे रेसिपीज देखाण गमशे ते सुद्धा मने कमेंट धन्यवाद